हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहताय आपला नवनिर्मित चॅनल ज्याचं नाव आहे टूर दी कोकण महाराष्ट्र. तुम्ही माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलंच, आपण कुंभार्ली घाटाचं दर्शन केलं होतं. कुंभार्ली घाटामधून आपण आता आलो खाली घाटमाथ्याजवळ आणि घाटमाथ्याजवळचा अतिशय प्रसिद्ध धबधबा तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये यूट्यूबच्या माध्यमातून तुम्ही पाहिलाच आहे. आपण त्याच घाटमाथ्याजवळील हा इथे जो धबधबा आहे तिथे येऊन पोहोचलो आहे. तुम्हाला आता मी काही क्षणातच या धबधब्याचं दर्शन करून देणारच आहे. तर मित्रांनो, या सगळ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या धबधब्याचं अद्भुत दर्शन तुम्हाला इथे पाहावयास मिळणार आहे. सोबत आपण भुट्टा इथे खाण्याचं, जसे मका ज्याला आपण भुट्टा म्हणतो, पावसामध्ये या वातावरणामध्ये भुट्टा खाण्याचा आनंदही काही वेगळाच असतो, तर तोही आपण तिथे खाण्याचा आनंद घेऊया. इथे आता थोड्याच वेळामध्ये बरेचसे पर्यटक इथे आले होते आणि त्यांनी आता बरीचशी गर्दी झाली आहे. सहसा आज आपण विकेंड नाही आहे, तुम्हाला माहिती आहे मलाही असे विकेंड साजरे करायला आवडत नाही, कारण बहुसंख्य गर्दी असते तिथे. सो बेटर आहे की आपण असे वीकडेजमध्ये मी येत असतो. आणि या रस्त्याचं एक अजून एक वैशिष्ट्य म्हणजे चिपळूण आणि सातारा, पाटण कराड हा जोड रस्ता आहे मंडळी. कोकणामधील काही बहुसंख्य लोक जेव्हा साताराला वगैरे जात असतात, कोकणामधील बहुसंख्य लोक म्हणा किंवा सातारा पाटण वगैरे या साईडला जात असतात, तर तेव्हा याच रस्त्याचा ते वापर करत असतात. तुम्ही हा जो रस्ता बघताय ना, तर याच घाटामधून आपण आता कुंभार्ली घाटामधून आलो होतो, तो हाच रस्ता आहे बघा. अतिशय म्हणजे उतरता रस्ता आहे हा. जेव्हा हा घाटमाथा संपतो आणि हा घाटमाथाचा धबधबा आता तुम्हाला लवकरच मी याचं चित्रण करून दाखवणार आहे. हे बघा बघा पावसाळी वातावरण आहे आणि इथे अतिशय म्हणजे ना दमट वातावरण पसरलेलं आहे. तुम्हाला वाजलेत किती याचा सुद्धा अंदाज घेता येणार नाही आहे, असं हे वातावरण आहे. तर आपण आता तुम्हाला मी लवकरच धबधब्याचं दर्शन करतो, तर सोबत राहा माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित. मित्रांनो, आपण आता आलो अगदी धबधब्याच्या शेजारी. मी तुम्हाला म्हणत होतो ना की कुंभार्ली घाटानंतर हा घाटमाथ्यावरील जो दिसणारा धबधबा आहे तो तुम्हाला आता हे अद्भुत दर्शन करून देणार आहे. तर साधारण मित्रांनो, हाच आहे तो धबधबा आपल्या घाटमाथ्याजवळ, हाच आहे तो धबधबा. इथे प्रचंड आवाज येतोय बघा. मला तरी वाटतंय मुसळधार पावसामध्ये हा धबधबा अगदी ओसंडून वाहत असणार, यात काही शंका नाही आहे. कारण आता बघा पाऊस पण पडलेला आहे, सध्या पाऊस नाही पण वरती कदाचित पाऊस पडत असावा आणि त्यामुळे हा धबधबा असा ओसंडून वाहतो. तुम्ही बघा, आता मी तुम्हाला दाखवतो धबधब्याचं अद्भुत दर्शन. बघा बघा तुम्ही पाठ्यपुस्तकामध्ये म्हणा किंवा यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या अनेक यूट्यूबर्स यांना हा धबधबा दाखवत असतील, तर तोच आहे तो धबधबा जो आता आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघता. बघा, या अगोदर गेल्या वर्षी जेव्हा मी आलो होतो तेव्हा एवढं मात्र पाणी नव्हतं इथे, पाऊस तसा कमीच होता, पण आज मात्र हा खूप ओसंडून वाहतोय हा धबधबा. बघताय ना, या धब या धबधब्याला घाटमाथा धबधबा म्हणून असं ओळखलं जातं. हाच आहे तो घाटमाथ्याचा धबधबा, बघताय ना.
बघा पाण्याला प्रवाह आहे इथे, पण मुलांनी असं पाण्यामध्ये उतरण्याचं धाडस करू नका, म्हणजे काही होऊ शकतं. समजा पाण्याचा प्रवाह जास्त वाढला वगैरे तर मी आता बोलत नाहीये तुम्हाला, फक्त हाच आहे तो धबधबा. आणि या धबधब्याजवळचं सगळे दृश्य तुम्ही बघताय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता मी थोडंसं तुम्हाला ते चित्रण अजून जास्त प्रमाणात दाखवतोय, म्हणजे जास्त वेळ इथे घेतोय की जेणेकरून तुम्हाला धबधबा पुन्हा एकदा पाहायला मिळेल, आहे की नाही. हा पाण्याचा जो तुम्ही आवाज ऐकताय असं वाटेल बघा तुम्हाला आमच्याही गावामध्ये असा धबधबा वाहत असतो. हेच आहे ते दृश्य मित्रांनो, तुम्ही अनेक आपापल्या गावामधून बघत असता. धबधबे असेच ओसंडून वाहतात जेव्हा पाऊस मुसळधार पडतो, आहे की नाही. तुमच्या गावामध्ये पण असा धबधबा असेलच. आपण कोकणवासीय लोक असे धबधबे नेहमीच पाहत असतो, परंतु जे नॉन कोकणकर मंडळी आहे त्यांच्या वाट्याला कदाचित हे एवढं धबधबे मिळत नसावे. कोकणामध्ये तुम्हाला माहिती आहे नद्या नाल्यांचं एकदम ओसंडून वाहतच असतात. कोकणामध्ये अशा नद्या नाल्या असे ओसंडून वाहतच असतात, तुम्हाला माहितीच आहे. तर तोच हा घाटमाथा मी मी मंडळी यूट्यूबच्या माध्यमातूनच आणि पुस्तकामध्ये वगैरेच हा धबधबा पाहिला होता. कुंभार्लीचा अतिशय प्रसिद्ध धबधबा तोच आहे हा धबधबा. आणि या धबधब्याच्या शेजारी आपण पुन्हा एकदा, माझी दुसरी वेळ आहे मी इथे आलोय, तर मला खरंच खूपच छान वाटतंय. म्हणजे दमट वातावरणामध्ये आणि हा पाण्याचा असा आवाज वगैरे करत खूपच छान वाटतंय. आणि तुम्हाला माहिती आहे ही छोटी छोटी जी झाडं दिसतात त्याला शेरणी असं म्हटलं जातं. तुमच्या बोलीभाषेमध्ये काय म्हणतात मला माहिती नाही, परंतु आपण गावाला या झाडांना आपण शेरणी असं म्हटलं जातं. अतिशय बघताय ना, काय बघा चित्रण आहे, वाव. काय ते धबधबा तुम्ही बघताय किती किती सुंदर दिसतंय बघा इथे, आहे की नाही मंडळी? कसा वाटला हा धबधबा, आहे की नाही इथं सुंदर दृश्य? कसं वाटलं? माझ्याबरोबर केतन साहेब आहे. केतन साहेबांना मोबाईलवरून आता उसंत मिळाले, त्यामुळे ते आले तिथे. मोबाईलमध्ये खूप मग्न असतात ते, त्यामुळे त्यांना मी तेच सांगितलं की या क्षणाचा आनंद घ्यायला या तुम्ही. तर परत ते जात आहेत. तर हे बघा, हेच ते केतन साहेब आता फ्री झालेले आहे. केतन साहेबांबरोबरचा हा सगळा क्षण, माझे कलिग आहेत ते, ऑफिस कलिग. हे बघा, आहे की नाही सुंदर दृश्य? काय मंडळी, तुम्हाला हे बघून असं वाटतं ना की मी इथंच यावं म्हणून, या सगळ्या परिसरांना भेट द्याव्या, यासाठी तुम्हाला वाटतं की नाही असं? तर लवकर या, वेळ काढा आपल्या कामाच्या व्यापातून थोडासा वेळ काढा आणि या सगळ्या धबधब्यांवरती आपला मनमुराद आनंद लुटण्यासाठी लवकरच या तुम्ही.
कदाचित या सगळ्या कदाचित या सगळ्या धबधब्याचं दृश्य पाहून तुम्हाला इकडे येण्याचं इच्छा निर्माण झाली असेल, हो की नाही? तर असे सोबत राहा माझ्याबरोबर. माझं नाव आहे अमित. आपण आता या धबधब्याच्या शेजारील काही दृश्य चित्रित करूया. तुम्हाला मी दाखवतो. इथे तुम्हाला बुट्टा म्हणा किंवा असं काही वडापाव वगैरे खाण्याची सोय आहे, तर इकडे तुम्ही येऊन इथे याचा सुद्धा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला म्हणता ना, आपला या धबधब्याचा आनंद लुटल्यानंतर मका म्हणजे बुट्टा खाण्याचाही आनंद काही वेगळाच असतो, हो की नाही? तर आपण आता बुट्टा खाण्याचा आनंद घेऊया.
टाकी नेऊन बघा.
मोस्टली जसा घरामध्ये अर्थात आपण खातो, पण आता या ठिकाणी आलो तर आपण बुट्टा खाण्याचाही आनंद घेऊया. ओके, हा आपला बुट्टा इथे तयार होतो, तुम्ही बघू शकता आता. तर या आईंकडे आपण आता बुट्टा तयार करण्यासाठी देतो आपण,
घनदाट जंगल, घनदाट चालू होतो.
तर तो देतच आहोत आपण. बुट्टा तयार आपला होईपर्यंत हे तुम्ही अजून एक सौंदर्य पाहू शकता. अजून या आजूबाजूचा परिसर आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं तिथे सुद्धा काही स्टॉल्स आहेत, तर तिथे सुद्धा तुम्हाला वडापाव, बुट्टा वगैरे खाण्याची सोय उपलब्ध आहे. तिथे काही पर्यटक पण तुम्ही बघता इथे. आणि तिकडे आपण त्याच रस्त्यावरून आलो होतो, हे तुम्हाला तुम्हाला पुन्हा सांगायलाच नको. आपण तिकडूनच असं वरतून आलो होतो आणि याच धबधब्याचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी आपण आलो होतो. किती छान वातावरण आहे बघा, मला तर खूपच आवडलं. म्हणजे तुम्ही आपल्या आवडत्या व्यक्तींबरोबर जेव्हा येणार ना तेव्हा तर हे सगळं एन्जॉय करणारच, यात काही शंका नाही आहे. असं हे वातावरण आहे बघा. असा ओलाचिंब झालेला रस्ता आणि हे तिकडे अशी अतिशय गर्द म्हणजे झाडाझुडपांनी हा नटलेला डोंगर अतिशय हिरवागार शालून नेसून जणू उभा आहे बघा. आपल्याला आपल्या सौंदर्याने जणू खुणावतोय की या माझ्याकडे आणि मला बघण्याचा आनंद घ्या. असंच हे दृश्य आहे इथे काहीसं, हो की नाही? पाहताय ना आपल्या रत्नागिरी. आता मगाशीच तुम्ही बघितली पंढरपूर चिपळूण अशी गाडी होती, म्हणजे पंढरपूरवरून आपल्या चिपळूण शहराला भेट देण्यासाठी एस टी आली होती. तर हे अतिशय जोड रस्ता जो आहे तो आपल्या कोकण आणि सातारा या ठिकाणांना जोडतो कराडला. हे तुम्ही आता बघ बघितलंच आहे बघा. ही अशी काही वाहनं आपल्या चिपळूण शहराकडूनच ही आलेली असतील आणि जात आहेत आपल्या सातारा या ठिकाणी. तर हेच आहे ते ठिकाण. घाटमाथा हा धबधबा जो आहे, जो घाटमाथ्याचा धबधबा म्हणून ओळखला जातो. तर असा आहे हा घाटमाथ्याचा धबधबा, तुम्ही पाहिलाच असेल, ओके ना? ते मी तुम्हाला म्हटलं होतं ना, पाऊस पाण्यामध्ये हे सगळं आपल्याला बुट्टा खाण्याची एक मजा काहीतरी वेगळीच असते. इथे आपण धबधब्याचं तर इथे तर आपण धबधब्याचं तर दर्शन केलंच आहे, तर आता आपण बुट्टा खाण्याचाही आनंद घेऊया या माझ्याबरोबर. हम्म एकदा जेव्हा आंबोलीला सुद्धा मी गेलो होतो तेव्हा सुद्धा तिथे मी असंच पावसामध्ये धबधबा बघितल्याच्या नंतर बुट्टा खाण्याचा आनंद घेतला होता. तर तो पाऊस पाण्यामध्ये जेव्हा आपण बुट्टा वगैरे खातो त्याचा आनंद काही वेगळाच असतो. जसं तुम्ही भजी खाता तसंच हा बुट्टा खाण्याचाही आनंदच आहे. झालंय ते. तर मंडळी, तुम्हाला धबधबा कसा वाटला ते मला जरूर सांगा. तुम्ही पाहत होता मला, माझं नाव आहे अमित आणि तुम्ही पाहत होतात आपला नवनिर्मित चॅनल ज्याचं नाव होतं टूर दी कोकण महाराष्ट्र.